आजच्या व्हिडिओची सुरुवात व्हायले आम्ही चाललोय घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग जे छत्रपती संभाजीनगरला आहे आणि दोन ज्योतिर्लिंग आपले पूर्ण झालेत. हा तिसरा ज्योतिर्लिंग आपण पूर्ण करतोय आज. तर घरून निघालोय आता. म्हणलं घरून व्हिडिओची सुरुवात करण्यापेक्षा आपण थोडंसं पुढं येऊन, हे बघा हा देवगिरी किल्ला आहे दौलताबाद, तुम्हाला दिसत असन. बाकी हे समोरचा व्ह्यू पहा, हे ना आपला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. इथून हे बघा या हायवेच्या बाजूला आहे. आपण हायवेना असंच हे डोंगर पार करून आपल्याला पलीकडे जायचं आहे. बाकी या साईडला देवगिरी किल्ला आहे.
चालते ते मोबाईल.
हे बघा हा देवगिरी किल्ला आहे आणि आपण निघतोय आता. आज आमचा विचार आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आणि भद्रा मारुतीचं दर्शन पण करायचं आहे आणि वेरूळची लेणी आहे, एक एक लेणी पूर्ण करायचा विचार आहे. तर लेण्या वेरूळच्या लेण्या दोन तीन किती आहेत काय माहिती नाही मला, पण एक लेणी इथं आपण जवळ आहे घृष्णेश्वर मंदिराच्या बाजूला, ती आपण लेणी पूर्ण करणार आहोत. हे पाडशील इकडे घे. बाकी थोडं म्हणलं चला इथूनच आपल्या व्हिडिओला सुरुवात करायला पाहिजे. ए ए चला दादू, मम्मी कुठे? अरे बाप, आण का आण, चल पडशील बरं, रस्ता खूप खराब आहे. हे दादू भांडण करू नको. दादूला म्हणलं भांडण करू नको. यायली का ही रस्त्याच्या खाली गेली ना तर लय अवघड आहे. दमाना दमाना पलटी मग आपलं कलव, हळूहळू कलव. हा जाऊ दे, रस्ता बघून बरं, समोर बघत जा, खाली नको बघू. दमन जाऊ दे, हळू जाऊ दे. त्यांना म्हणा भांडणं करू नको म्हणा लेकराला. बाजू सरक, बाजूला सरक, बाजूला सरक. ए जायचं का? चल चल चल.
घोडा
घोडा घेते घोडा.
घोडा घोडा हे काय
कसं घेतात?
ए बसायचं घोड्यावर. ए भैया किती आहे घोड्यात? नाही मारत.
अरे यार
ए किती घेतले भाऊ पैसे?
इधर घोड़े के पन्नास है कैमरे
नाही आपण फक्त घोड्याचेच.
ऊपर करो सत्तर.
नाही नाही फक्त घोडा, फक्त घोड्याचे.
गॉगल पकड़ो इधर देखो, क्या बात.
चालतंय.
एक हाथ गर्दन पे लगाओ, इसी माने लाता हो.
<laughs> प्राऊड फील भारी वाटायला. ए घे ना मला, चल ये ये का सुबह तुला बसता का साड़ी ना?
बैठने का घोड़े पे.
नहीं वही देख रहा हूँ मैं अभी, देख सोचेंगे ना थोड़ा, रुको ना. <laughs> सोचने दो ना भैया. <laughs> देवगिरी किल्ला.
तिकडे व्हायना
अरे बाबा पडणार नाही ना बरोबर भैया, नाही तर अवघड काम होऊन जाईल.
एंड्रॉइड तुम कितना महंगा लो तो मैंने दो लाख रुपए का है वो, ये ऐसा चार्जिंग दिखती ना वो बोलने के बाद मतलब थोड़ी बहुत लेता जो कैमरा यूज करेंगे ना उसका.
धरा तिथे.
बरोबर हे सीन आलं पाहिजे भैया. ए इकडून घे, उभ्या उभ्या उभ्या.
वॉटर पार्क पाय दाद्या, ट्रॅक्टर धरून बसायचं.
आपण पहिली वेळ बसलो मी घोड्यावर. हा लग्नाच्या वेळेस होता की नाही घोडा?
होता की
हा
तुम्ही लय मोठी गाडी आणली.
ते बघ ते आले डबल
कोण?
फोटो काढ.
हा कोण तेच होतं का का गाडीवर गेलेले? हा कोण म्हणलं तुला गाडीवर गेले? आता इथून जाता नाही?
पप्पा ही नदी
हो यार.
आणि काय झालं?
हॉटेल वाटते मम्मी खाली.
तिथंच गेलतो ना आपण पार्क मध्ये.
पार्क मध्ये गेलतो इथं.
मग
कोणतं वॉटर पार्क?
तिथंच गेलतो वॉटर
पुढे
हा, इथं
पार्कला.
हे वॉटर पार्क थोडंच आहे.
गेलो नव्हतो आपण.
हो.
त्या पलीकडे राहिला वॉटर पार्क.
वॉटर पार्क ते दिंगात आहे, तिंगा दिसला का? ते दिंगात आहे वॉटर पार्क.
हो.
ते कोणतं तळ आहे काही? हा, पावसाळ्यात लय भारी वाटत असेल ना.
हम्म.
ये इथं खाली ये, खाली बघू ये. इथून चांगलीच ते खालून. सागर ते काय सांग बरं खाली, ते काय असेल सांग बरं. हे हा हे हे समोर तळ आहे का ते?
तर तर काय माहिती?
हे तळ नव्हते, ते काहीतरी असेल ते.
तुम्हाला माहित नाही, मग मला कोण विचारायचं?
रिसॉर्ट आहे का हे? तुम्हाला रिसॉर्ट आहे वाटत, रिसॉर्ट हॉटेल.
अरे चल चांगली, इथून जाऊ आपण खाली. इथून जाऊ आज
कुठं
तिथं खाली.
येडास काय? तिथं जातात, तिथं जातात ते समोर, तिथं जातात ते.
तिथून खाली बी जात येत तर गाडी
नाही मार खाता थोडी आम्ही चाललोय हा.
कुठं चालले?
सागर ऐकून राहिलो मी.
ए ए नको जाऊ खाली, उतर वर.
पाय जर घसरला ना
काला जायचं खाली? रस्ता लय चांगला आहे का तो खाली जायला?
ऐकली.
कार्यक्रम आहे हॉटेल काय ते.
ते पप्पाला जेवण.
हे इथं माणसं जेवायलेत बघ,
ते पप्पा जेवण.
हे माणसं जेवायलेत बघ इथं.
अ काका,
ए था, हे माणसं जेवायलेत बघ इथं.
आम्हाला द्यायला जेवाय.
चला रे. ए वर चौक नको.
मम्मी मम्मी,
दादू
तर दादा ते आगात पाळला. हा मम्मी, ते करते. टाइम झाला ना, तिथं गाडी लावली.
पडशील, उतर खाली. चल खाली बसून चल, खाली बसून.
चल रे, खाली उतर, उतर खाली.
दादू, शर्ट काढ, जाऊ येत आहेत आतमध्ये. पागलसारखं करू नको, दर्शन होत नसते. शर्ट काढ देशील चांगलं राहते.
ए बोट चोकू नको. जाय जाय मधात जाय, अजून जाय मधात, जाय जाय मधात. काय मधात?
पाऊस पडला की ते नाला आहे, पाऊस पडला की पाणी जाते.
तिरुगिటు
आकडे.
काय करते का? ये ना खाली. हा, अरे तेच म्हणालो काय आहे ते. इथे बघा, असं खड्डा आहे. चल ग.
ಇಳಿವಾಗ ಹುಷಾರು.
दादू, सागर, चला. कुठे गेले सागर? कुठे? हा, काय कुठे कुठे? अरे हो, अरे हो यार, गुफा आहे ती. बरं. हा हो यार, पोपट पोप उडू नको, उडू नको, राहू दे, बसलेत. हा हो यार, मौळ. दादूला काय दिसालय? मऊ दिसलं बघ हे.
लय गोड पण खायला चांगलं गोड मरून जायची ना.
चला.
हो, हे बघ इथं नाही.
भाऊ तुझं खाली बघ रे, पडशील रे खाली.
कधी बनवला म्हणजे
चले सागर, सागर
काय
ए येऊ नको, येऊ नको तिथं, जा पलीकडे. ए कुठं जायचं रे? वरी वरती इथं जायचं, इथं इथं जायचं. चल जाऊन चल. काय जाणार जाणार कसं पण वरती? काय इकडे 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 दादू इकडे या, इकडे दोघं इकडे या. ए इथं जायचं का वर जायचं इथं या कोपऱ्यात? हा इकडे बघ.
हो, एक मिनिट या, एक मिनिट इकडे या.
कुठं कुठं?
इकडे या, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कश कशाला कशाला
गुफा आहे.
गुफा आहे?
हा, चुलन घे, चुलन. ती बघा, ती चुलन ती.
हा चल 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 नको चल.
ती जाऊन बघतो. तिकडून जाणार आहे.
गोकीची मुंडे करते आता. मम्मी तिथे कुठे आहे?
ए.
अरे मुळी आहे, मुळी, झाडाची मुळी आहे ती. ए, इकडे बघा, इकडे बघा. आता कुठं जायचंय? वर जायचंय? जा बस मग जाय. <laughs> पडसान रे, लिंबात झाड आहे, पडसाल. बसा बसा, तिघ जण जाऊन दमन जा.
मला इथं जा.
ती आईला नाही जात आहेत. <laughs>
मी तुमच्या आधी पोचलो.
ए पडशील, ए पडशील,
ए क्या परे बॅक अरे बॅक अरे
पडशील ए.
काय तर इथून इतक्यात पडलं तर काय व्हायला? फक्त हात फ्रॅक्चर होईल, काही नाही.
खाली दगड आहेत मोठं म्हणाले क ना तुला.
फक्त पाय फ्रॅक्चर होईल बस, काही नाही.
लिंबात झाड आहे आणि मुळी कशी आली बाहेर पहा. <laughs> शुभांगी काय आहे तसं? चला उतरा,
थंड वाटायला जरा असं लिंबाच्या झाडात.
चला आपलं अजून भद्रा मारुतीत दर्शन घ्यायचंय. आता आम्ही आलोय वेरूळ या ठिकाणी. चला चल रे, चला उतरा, चला चला आता उतरा. ए चला उतरा, अगं चार वाजले, चला.
मम्मी जायचं.
नजर काय कसं चाललं पडते मांग आहे का पुढे?
हा
ते पेडाली वातावरण.
अरे बापू.
हम्म.
चला पुढे चला, गर्दी करू नका. आपले आपले मोबाईल किट पर्स सांभाळा.
संपलं आता, संपलं.
पोट चांगला.
चला, पुढे चला, गर्दी करू नका.
घरी आलोय. शुभांगीने बनवले खिचडी. शुभांगीच्या दुखालेत पाय. जास्त चालणं झालं आमचं. सुरुवातीला आम्ही गेलो घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग वेरूळ छत्रपती संभाजीनगर. नंतर मग वेरूळची लेणी केली. पुन्हा मग भद्रा मारुतीला आलो. तर जास्त आज प्रवास झाला, जास्त चालणं झालं, त्याच्यामुळं शुभांगीचे पाय दुखालेत. आज मस्त खिचडी बनवली आणि पापड कुरवडी. हे ना का दह्याचं काय बनत, काहीच नाही बनत आता.
मी दहीचं हे कर ना.
नाही येत, तब्येत बरोबर नाही यायची, जाऊ दे. मठा बनवले काय?
ते एवढं घे आणि एवढे चचा करून पी.
हं. पी मठा पण पितो.
पी.
काय नाही, थोडं पाणी टाक, मीठ टाक. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आपले तीन ज्योतिर्लिंग पूर्ण झालेत. पहिला म्हणजे ओंकारेश्वर, आपण व्हिडिओ टाकलेले आपल्या चॅनलवरती जाऊन बघा तुम्ही. पहिला म्हणजे ओंकारेश्वर, दुसरा उज्जैन महाकालेश्वर आणि तिसरा तो म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे
गिलासात घे आणि टाक.
घृष्णेश्वर. आता चौथा ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर करायची इच्छा आहे माझी, पण बघू आता नाशिकला येते, कधी होतं काय माहीत, बजेटच्या हिशोबाने पाहू. चला, तुम्हाला कळणच पुढं. बाकी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा प्लीज.
मग मी आधी पाणी टाकलं.
खिचडी बघा मस्त झाली आज, भारी तांदूळ आणलेत लंबेवाले, खिचडी आणि पापड. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि काय ते टाकलं
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब ठोकून द्या.
पुन्हा.
का रे, टाक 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 टाकून दे, टाक ते पनीरला फाड ना पहिलं.
हम्म.
शुभांगीची तब्येत थोडी डाऊन झालेली आहे चालल्यामुळं.
इकडे परात.
काय तू मला दे, मला वाटतं.
परात.
कशी वाटली खिचडी? जेवण करायला या.
आज काय माहिती मीठ जास्तच वाटेल मला.
मीठ जास्त झालं, ती तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे मीठ जास्त टाकलं का आज?
काय झालं की काय समजत.
चला धन्यवाद, thank you so much. जेवण करतो आता, या जेवण करायला.
पापड.